लयच आवड म्हणलं, एकदम एक नंबर इथली सगळी सुविधा.
Nashik ला ना?
हा, आपल्या पुण्याला काय करतात.
होय.
हा, मी त्यामुळे तुम्हाला सकाळी फोन लावला होता, म्हणलं शेठ संग बोलू, लयच भारी सुविधा सगळी.
एक लक्षात घ्या, पहिलं घर बांधताना माणूस त्यावेळेचा विचार करून घर बांधतो.
हा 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 हा
नंतर बंगला बांधताना अजून त्यात सुखसोयी करतं.
हा बरोबर बरोबर.
तसं पुणे हे ब- सोयी सुविधाला कमी जरी अधिक असेल तरी रेटला पुणे टॉप मालाला कधी पुढंच राहील कायम.
हा, टॉप मार्केटला पुन्हा कधी माल पुढे.
आजही तेच आहे, फक्त आता तिथं आम्ही मशीन देऊ शकलो, डिजिटल मार्केट करू शकलो.
हा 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 हा
ते मार्केट आम्हाला करायला इथं जागा कमी पडते.
नाही नाही, लई सुविधा आहे सर इथं.
हा, पण ते Nashik मार्केट हे तुमच्यासाठी, शेतकऱ्यांसाठी, व्यापाऱ्यांच्यासाठी हे नक्कीच वरदान आहे.
हा हा नाही नाही, शंभर टक्के वरदान आहे.
हा.
हा, म्हणजे मी माझं मन इतकं भरून आला सकाळी, त्यामुळे तुम्हाला फोन लावला.
काय होतं की
म्हणलं हि- आपल्याला मार्केट आवडलं म्हणलं, एक नंबर मार्केट, मार्केट पाहिजे तर असं.
हा. हा.
हा, मा माल एक रुपया दोन रुपये इकडे तिकडे होईल म्हणलं मार्केट लेवल, त्याचा विषय नाही, पण सगळ्या सुविधा, शेतकरी खुश.
हा. हा.
हा, अडचण नाही काहीच.
नाही नाही, एक लक्षात घ्या की आता आपण नवीन नवीन टेक्नॉलॉजी आणली तिथं.
हा, सर सगळे मशिनरी ते सगळे नवीनच ना आपली.
हम्म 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 हम्म.
हा, पहिली एक होती ना मशीन, आता दोन दिवस दोन आहे.
हो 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 हो.
हा सर. हम्म.
हा, असंच Rajasthan मध्ये, Gujrat मध्ये बी असंच आहे.
असं आहे ना.
हो.
हा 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 हा.
आणि पुण्यामध्ये आता इतक्या वर्ष तुम्ही पाहिला आता जरा कसं असतं, मोबाईल हातात.
न- नाही ते जागा कमी पडते ना पुण्यातली.
हा, जागा कमी पडती तरी सगळ्यात जागा जास्त अर्धा एकर जागा आपल्याला आहे.
आता हा हा, आपल्याला एक नंबर जागा आहे.
तरी पण जागा कमी पडती म्हणजे तुमचं प्रेम आमच्यावर तेवढं वाढलेलं आहे.
आहे ना, आहे ना.
आणि प्रेम वाढलं म्हणून आम्हाला इंदापूर शोधावं लागलं, Nashik शोधावं लागलं.
आहे ना, आहे ना, आहे ना, बरोबर आहे ना.
आता अजूनही लोक एक दोन ठिकाणी डिमांड करतात की शेठ तुम्ही तिकडे मार्केट टाकलं पाहिजे.
नाही, आता ऐका ना, आता आमच्या नगरला तुम्हाला डोकं लावावं लागणार आहे.
हम्म. <laughs> नक्की नक्की बघू, अजून आहेत डोक्यात मार्केट.
आणि शंभर टक्के साथ देऊ नगरला आम्ही तुम्हाला.
हो.
हा.
नाही नाही, काय अडचण नाही, करूया आपण.
हा, नाही, नगरला डोकं लावा, कारण आपला ते नगर जिल्हा आहे ना, आता माहेरघर झालेलं डाळिंबाचं.
हा. हो.
हा, आपलं नगरमध्ये डोकं लावून लईच भारी होईल, एकदम एक नंबर होईल.
हा.
हा.
आता इतर मार्केटमध्ये त्या मार्केटमध्ये ज्यावेळेस तुम्ही गेला त्यावेळेस नेमकं काय एक्स्ट्रा चांगलं वाटलं तिथं?
मी आजपर्यंत, आता तुम्हाला माहिती आहे, मी दोन हजार सात पासून या क्षेत्रात आहे, पण मला आजपर्यंत हे आहे केडी मार्केट सारखं Nashik च्या कुठंच जाणवलं नाही की एकदम असं मार्केट आहे की शेतकरी आला नाराज झाला, ड्रायव्हर आला नाराज झाला किंवा व्यापारी नाराज झाला, हा विशेष नाही.
हो.
एकदम रिलॅक्स फ्री, सगळ्या गोष्टी जिथल्या तिथे मेंटेन.
हा.
हा, इथं काहीच अडचण नाही.
नक्कीच. आता कसं होतं की अ, तिथं सुविधा देणे इतपत जागा आहे, जवळजवळ सात एकराची जागा ती आहे.
हा हा हा, जागा भरपूर आहे सर आपले.
हा, त्यामुळे नक्कीच ते तुम्हाला मार्केट आवडलं असेल आणि एकदम हवेशीर गावाकडे असल्यागत वाटत असेल.
हा, नाही नाही, आपण घरी असेल मार्केट आहे सर हे.
<laughs> कुठं गा घाण नाही, काय नाही, डुकरं नाही, फिकरं नाही.
हा, नाही नाही, अहो लयच भारी आहे, काहीच अडचण नाही.
हा.
आता आपल्या बाहेर गेट जो हॉटेल कॅन्टीन जेवतच आम्ही आता निघायचं गावाकडे मग म्हणा जेवण जाऊ तिथं सुविधा बी जेवायची.
हा, जेवायची सुविधा आहे, झोपायची सुविधा आहे, संडास बाथरूमची सुविधा आहे.
हा नाही नाही म्हणजे आपले आपल्या पुणा मार्केटला बाजार नाही तिथं बाजार आहे.
हा बाजा आता तिथं जागा आहेच पैसे ना, तुम्ही बाजा काय पाच पाचशे बाजा म्हणलं तरी मी लाईनी टाकू शकतो, पण पुण्यात तरी अद्ययावत आपण एक शेतकरी निवास केलं हे असं कुठंच तुम्हाला मार्केट कमिटीचं पाहायला भेटलं नसेल.
<laughs> बाज कूलर हा जागा लय भरपूर आहे. हा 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 नाही ना नाही पुणे पुण्यात कुठे तुम्हाला सोडून तुमचं सोडून कुठे कोणाकडे एवढी सुविधा?
हं?
आणि मार्केट कमिटी सुविधा नाही एवढी तर.
नाही नाही, पुण्यात पण नाही. हा, तेवढी सुविधा आपण एक पर्सनल देऊ शकलो.
हा हा हा
आणि संडास बाथरूम सुद्धा, माझी संडास बाथरूम सुद्धा नजर असते की संडास बाथरूम आपलं क्लिअर असलं पाहिजे.
नाही सगळ्यात मेन ते आहे.
हो.
हा शेतकरी खुश कुठं मार्केटला गेल्यानंतर बाथरूम सुविधा, परत आपल्याला झोपायची सुविधा आहे इथं.
हा हा.
हा
आणि कुणाला बोलायचं कारण नाही, त्याचा नंबर प्रमाणे गाड्या खाली करतो, सगळं करतो.
नाही हा नाही नाही विशेष नाही तर विशेष नाही बोलायचं विशेष नाही. तिथं गाडी आली की पहिली आपलं टोकन घ्या आधी, एक नंबर गाडी आधी नंबर वगैरे लिहिले जातं किती कॅरेट आहे, शेतकऱ्याचं नाव, ड्रायव्हरचं नाव, नंतर टोकन घ्यायचं, नंतर आपली नंबरची गाडी खाली करायची.
हं.
म्हणजे हा पुण्यासारखा वचवच विशेष नाही. पुण्यात तरी थोडंफार ये माझी आली तुझी आली असं होतंय, इथं तसाच विषय नाही.
पुण्यात काय झालंय की जागा भरपूर आपल्याला ते सगळ्यांच्या पेक्षा जास्त आहे, पण पुण्यावर प्रेम लोकांचं पहिल्यापासून वाढलेलं आहे.
हा हा हा
आणि तिथं साहजिकच आहे, तिथं रेटही चांगले भेटतायत, त्यामुळं शेतकऱ्यांच्या लाईनीच्या लाईनी लागतात.
हा
मागच्या वर्षी पन्नास पन्नास गाड्या खाली होऊ शकत नव्हत्या, आतमध्ये फुल व्हायचं आणि पन्नास गाड्या उभ्या राहायच्या.
हम्म हम्म
म्हणून आपण यावर्षी दोन वर्ष झालं Nashik चालू केलं.
हम्म आता मी कसं झालं सर बरं का, आता असा अभ्यास माझा आज झाला बरं का,
हम्म. हा
शेतकरी ड्रायव्हर बरं का, हे दोन वर्गाचा विषय आज असं ऐकलं म्हणजे थोडीशी माझं निदर्शन निदर्शन आलंय की मार्केट लेवल एक रुपया कमी भेटू किंवा जादा भेटू याच्यापेक्षा ड्रायव्हर आणि शेतकऱ्यांची सुविधा जादा आहे, याच्यात सगळे सगळे खुश आहेत.
हा. हम्म. हा हा. सुविधा सगळी जास्त आहे, फक्त एक अडचण आहे माझ्याकडे, ड्रायव्हर लोकांना कमिशन नाही, ही मोठी एक अडचण आहे.
नाही नाही कमिशन लागत नाही. कमिशन कोणते ड्रायव्हर आहे सर? आपले जेव्हा जे लय भुरटे ते घेते आणि जे शेतकरी होते ते तुमच्यासारखे ते ताकद नाही म्हणे त्यांची.
हा. <laughs> हा, म्हणजे मी तर सांगतो गाडीवाले सगळेच खराब नाहीये.
नाही नाही द्यायचं ना अजिबात द्यायचं नाही कोणाला.
आज गाडी हा, कमिशन आयुष्यच ठेवलेलं नाही आपण पहिल्यापासून.
नाही ठेवायचं नाही, द्यायचं सुद्धा नाही.
हो.
आणि एखादा म्हणा गाडीला बाबा तू कुठं गाडी घाल का?
त्या गाड्या आपण विचारतच नाही, तुमचं तोटा करू नका, तुम्हाला जिकडे जायचं तिकडे जा.
हा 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 दोन रुपये कमिशन द्यायचे, पण तुम्ही शेतकऱ्यामध्ये देतात ना, पण हे ड्रायव्हरला कुठं समजत आहे.
हा, शेतकऱ्याचं नुकसान करतोय आपण.
हा हा ज्यावेळेस दोन रुपये देते त्यावेळेस शेतकरी नुकसान करून द्यायला लागत आहेत.
हो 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 हो.
हा
बरोबर. तसं आपण शेतकऱ्याला खुश ठेवतोय, गाडीवाल्यालाही कुठली अडचण नाही.
नाही काहीच अडचण नाही, एकदम ओके. मला इतकं आवडलंय की माझ्या तुम्हाला सांगतोय की ती दोन हजार सात ते चोवीस पर्यंत फक्त फर्स्ट टाइम आज मार्केटला जिओ लबाड बोलत नाही, मला मन भरून आवड आहे, म्हणून मी तुम्हाला सकाळी लगेच फोन लावलाय.
हा हा. <laughs> <laughs> आता एक लक्षात घ्या ना, मोबाईल आला पहिलं व्हर्जन, नंतर त्याच्यात चेंजेस चेंजेस होऊन मोबाईलमध्ये बदल झाला ना.
हा हा
ही टेक्नॉलॉजी आहे. तसं आता ही टेक्नॉलॉजी तिथं बदल करू शकलो, जागा अवाढव्य आहे, सुविधा आहे, सगळे देता आले तिथं.
हा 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 हम्म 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 हम्म.
हम्म. पेमेंट सुद्धा फास्ट करतोय आपण तिथं.
नाही, पेमेंटची अडचण कशाची अडचण नाही हो इथं, लयच खुश आहे शेठ.
<laughs> नाही, काय अडचण नाही.
हा.
आणि व्यापारी वर्ग मेन म्हणजे व्यापारी वर्ग सुद्धा जास्त आहे.
नाही, आज लय होता व्यापार वर्ग.
व्यापारी म्हणजे उभं राहायला जागा नसते तिथे, एवढा व्यापारी वर्ग आहे.
हा, व्यापार वर्ग आज बी लय भरपूर होता.
हो, म्हणजे पुण्यालाही तीच परिस्थिती व्यापाऱ्यांची, Nashik लाही तीच परिस्थिती.
हम्म हम्म. Nashik ला बी आहे.
हो.
पण माझं एक असा अभ्यास आणतो सर, भविष्यात
हा. हम्म.
तुमचं पुन्हा सुद्धा माग पडणार आहे.
पडणार ना, पुण्याला जागा कमी पडती म्हणून मागं पडून लोक आता आमची इकडनं जायला लागली ना तिकडं.
हा, माग पडणार. हा
पुण्याला काय एक एक पहिली गोष्ट लक्षात घ्या गोष्ट, पुण्यामध्ये ट्रॅफिक जास्त आहे.
हा
गाड्या खाली करायला प्रॉब्लेम ज्यावेळेस येतो त्यावेळेस गाडीवाला वैतागतो, मग मोकळ्या पटांगणात जाण्याचा प्रयत्न करतो, तो Nashik ला जाणार.
हा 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 हा.
ज्याला ज्याला Nashik सोयीस्कर येतो. आज मी Nashik ला मेन फायदा मला असा झाला की जाग्यावर देणारे सगळे शेतकरी बरेचसे आता मार्केटला यायला लागले.
लय कवर झाले.
हो.
हम्म.
त्यामुळं बऱ्यापैकी शेतकऱ्यांना सुविधा देण्यासाठी अजूनही मार्केट होतील, पण Nashik ची
नाही नाही, आप ही ही जी सेवा दिली ना, हे होऊ शकत नाही मार्केट कोणतंच.
हं. हा.
कारण माझा अनुभव लई आहे.
हा.
ही सुविधा कोण देऊ शकत नाही.
नाही नाही, बरोबर आहे. <chuckles> नाही, असं हे सगळं तुमच्या पुण्याईने आहे, तुमच्यासाठीच परमेश्वराने आम्हाला कुठंतरी ताकद दिली.
हा हा हा. आहे ना, ना अजून बी ताकद भेटणार आहे.
<laughs>
फक्त तेवढं आमच्या नगर जिल्ह्यात आता डोकं लावलं तर लय भारी होईल.
चालेल, नक्की नक्की. अजून एक दोन मार्केट डोक्यात आहे, त्यावेळेस नक्कीच आपण त्याचा विचार करू.
हा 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 सर.
चालेल चालेल चालेल, भेटूया.
हा हा, आलो पुण्यात भेटतो मग तुम्हाला मी.
हो, नक्की नक्की या, पुण्याला या.
हा, चालेल, ठीक आहे. हा हा.
हो हो हो, ठीक ठीक.